सोलापूर शहराला पाणी पुरवठा करणारा औज बंधाऱ्याने आता तळ गाठलेला आहे. काही दिवस पुरेल इतकेच पाणी बंधाऱ्यात शिल्लक असून नववर्षात सण उत्सवामुळे पाणी लागणार आहे. सोलापूर उजनी समांतर जलवाहिनी पूर्ण व्हायला आणखी काही दिवस लागणार आहेत. या पार्श्वभूमीवर 5 जानेवारीला औज बंधाऱ्यात पाणी पोहोचेल या नियोजनाने उजनीतून भीमा नदीद्वारे पाणी सोडावे अशी मागणी लाभक्षेत्र विकास अधिकाऱ्याचे अभियंता व जिल्हा अधिकाऱ्यांनाही पत्राद्वारे केली आहे. रब्बी पिकांसाठी 15 जानेवारी नंतर पाणी. जिल्ह्यात 5 लाख हेक्टरवर रब्बी पिकांची पेरणी झाली असून त्यामध्ये हंगामी व कोरडवाहू ज्वारीचे क्षेत्र 2 लाख हेक्टरपर्यंत आहे. याशिवाय अन्य पिकांचीही लागवड पेरणी झाली आहे. या पिकांना डिसेंबर अखेर किंवा 15 जानेवारी दरम्यान पाण्याची गरज भासणार आहे. तत्पूर्वी कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत शेतीच्या पाण्याची आवर्तने निश्चित व्हायला हवी. तरी पण खूपच गरज असेल आणि कालवा सल्लागार समितीची बैठक झाली नसल्यास जिल्ह्यातील आमदार राज्याच्या जलसंपदा मंत्र्याकडे पाणी सोडण्याची मागणी करू शकतात. त्यांच्या आदेशाने पाणी सोडले जाऊ शकते असे लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. तरी पण 15 जानेवारी दरम्यान शेतीसाठी पाणी सुटेल असेही त्यांनी सांगितले.